तालुका संघटक ते केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा राजकीय प्रवास थोडक्यात पाहूया. मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील रहिवासी असलेले प्रतापराव जाधव यांचा तालुका संघटक ते केंद्रीय मंत्री असा राजकीय प्रवास राहिलाय. ते यंदा चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेत. जाधव यांनी एकोणीसशे शहाऐंशीपासून तालुका संघटक म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. एकोणीसशे नव्वदमध्ये ते बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात शिवसेना संपर्क प्रमुख म्हणूनही त्यांच्यावरती जबाबदारी होती. मेहकर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशी त्यांची वाटचाल राहिली आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघातून ते पराभूत झाले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये येथूनच आमदार झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दरम्यान त्यांनी क्रीडा पाटबंधारे राज्यमंत्री, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री पद सांभाळले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दुसऱ्यांदा, दोन हजार चारमध्ये तिसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस असे सलग चार वेळा ते बुलढाणा मतदारसंघातून खासदार म्हणून विजयी झाले. यावेळी त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवली होती.